नमस्कार मित्रांनो, कालच्या पहिल्या व्हिडिओमध्ये पार्ट 1 मध्ये आपण कलेचे 12 प्रकार पाहिले होते. आज आपण 13व्या क्रमांकापासून पुढे पाहणार आहोत. तर कलेचे एकूण प्रकार 64 आहेत. तर आता आपण 13वा क्रमांक, तर 13व्या क्रमांकाची कला उदकघात. तर उदकघात या कलेचं सविस्तर जर आपण सविस्तर अर्थ पाहिला तर ते जलक्रीडा किंवा पिचकारी मारणे असं आहे. 14वा क्रमांक आहे चित्रयोग. आता चित्रयोग म्हणजे काय होते पहा, अवस्था परिवर्तन. अवस्था परिवर्तन म्हणजे याला अजूनच सविस्तर जर घेतलं तर वृद्धाला तरुण करणे असं होते. ही सुद्धा एक कला आहे. आणि 15वा क्रमांक आहे माल्य ग्रंथ विकल्प, म्हणजे माळा गुंफणे. माळा गुंफणे, वेगवेगळ्या प्रकारच्या माळा असतात, त्या गुंफणे ही एक 15व्या क्रमांकाच्या कलेमध्ये येते. आता क्रमांक 16 आहे केशशेखरापीड्य योजना, केसात फुले गुंफणे किंवा मुकुट बनविणे असा या कलेचा अर्थ होतो. अशा प्रकारची कला आहे. आता 17वा क्रमांक नेपथ्य योग. आता नेपथ्य योग म्हणजे पहा, देशकालानुसार कपडे किंवा दागिने अंगावर घालणे. आता नेपथ्य हा जो प्रकार आहे चित्रपटामध्ये, मराठी नाटकामध्ये किंवा कुठल्याही प्रकारच्या नाटकामध्ये नेपथ्य म्हणतात, तर त्याचा अर्थ तर 18वा क्रमांक कर्णपत्रभंग. कर्ण कर्ण म्हणजे कर्णफुले बनविणे असं आहे. तर हे कर्णफुले कशाच्या सहाय्याने बनवल्या येतात? पाने व फुले यांच्या सहाय्याने कर्णफुले बनवणे. तर या कलेचं नाव काय? कर्णपत्रभंग ही 18व्या क्रमांकाची आहे. तर 19वा क्रमांक गंधयुक्ती. गंधयुक्ती म्हणजे सुगंधी द्रव्ये तयार करणे, म्हणजे आपण सेंट अत्तर वगैरे म्हणतो ना, ते तयार करणे ही सुद्धा कला प्रकारात येते आणि या कलेचा क्रमांक 19वा येतो. आणि यानंतर आहे 20 भूषण योजना, अलंकार घालणे, म्हणजे भूषण, अलंकार भूषण म्हणतो ना आपण, तर ते अलंकार, तर ते भूषण योजन म्हणजे त्या भूषणाचं अलंकाराचं योजन कसं करायचं, ते अलंकार कशा प्रकारे घालायचं, त्याचं नियोजन कसं करायचं, हे 20व्या क्रमांकामध्ये. आणि 21 मध्ये इंद्रजाल. 22वा कवचुमार योग, कुरूपाला स्वरूप बनवणे, म्हणजे या अगोदर आपण एक पाहिलं ना की वृद्धाला तरुण बनवणे, तर ही 22व्या क्रमांकाची कवचुमार योग, कुरूप व्यक्तीला सुद्धा स्वरूप सुंदर बनवता येते. आणि आता 23वा क्रमांक हस्तलाघव. 24वा चित्र शब्दापूप भक्ष्य विकार क्रिया, आणि याला सूपकर्म असं म्हटलं गेलेलं आहे. आणि 25वा क्रमांक पान करस रागावोजना, पेये तयार करणे. विविध प्रकारचे पेय असतात, थंड वगैरे पेय म्हणजे उन्हाळ्यामध्ये, तर ते ती एक चांगली कला असते, चांगलं एखादी गोष्ट चांगल्या पद्धतीने करणे कला आहे. तर 26वा क्रमांक येतो सूचीकर्म. 26वा क्रमांकामध्ये सूचीकर्म नावाची कला येते. 27व्यामध्ये सूत्रकर्म म्हणजे वेलबुट्टी, वेलबुट्टी काढणे किंवा रफू करणे.
आणि 28व्या मध्ये प्रहेलिका, उखाणे कोडी घालणे. आता उखाणे कोडी घालणे आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीने माहित आहे. आणि 19 मध्ये येते प्रतिमाला, अंत्याक्षराची योग्यता ठेवणे. 30वा क्रमांक आहे दुर्वाच योग, कठीण शब्दांचा अर्थ लावणे. म्हणजे फार कठीण शब्द जर असेल त्या शब्दांचा अर्थ लावणे ही एक कला आहे. आणि 31वा क्रमांक आहे पुस्तक वाचन. आता तुम्ही म्हणाल की पुस्तक वाचन ही कला कशी असू शकते, तर वाचना वाचनामध्ये फरक असते. वाचन हे लयीमध्ये असावं, वाचन हे लयीमध्ये असावं. आणि लय म्हणजे कुठल्या शब्दावर जास्त जोर देणे, कुठला शब्द कमी कमी जोर देणे, एक सुरात वाचणे, अनेक सुरात वाचणे ही सुद्धा कला आहे. तर 32वा क्रमांक आहे नाटिकाख्यायिका दर्शन, 32वा क्रमांक आहे. यानंतर 33वा क्रमांक आहे तर काव्य समस्यापूर्ती. 34वा क्रमांक आहे पट्टिका वेत्रवान विकल्प, नेवार किंवा वेत यांची बाज विणणे. आता आपल्या ग्रामीण भागामध्ये असे लोक असतात, नेवार किंवा वेत यांची बाज विणतात. आणि ही कला हे लोक ग्रामीण भागामध्ये पद्धत आहे, याचे पैसे नाही घेत. आणि बाहेर दुसऱ्या ठिकाणी गेलं शहरामध्ये वगैरे याचे पैसे घेतात, पण ग्रामीण भागामध्ये घेत नाही. तर हे मी वैयक्तिक सांगितलेलं आपल्याकडे. तर 35वा क्रमांक आहे तुर्क कर्म. तर या तुर्क कर्म या कलेला आपण मराठीमध्ये काय म्हणू, चरखा किंवा टकळी यांनी सूत काढणे. आता चरखा म्हटलं की आपल्याला ते अगोदरचा तो काळ आठवतो, चरख्यावर सूत विणणे. आजही बऱ्याच ठिकाणी ह्या चरख्याचा प्रकार आपल्याला दिसून येतो. आणि यांच्यावर सूत काढणे म्हणजे याच्यावर सुती कपडे घालणे वगैरे. आणि 36वा क्रमांक तक्षण, म्हणजे तक्षण आहे. तर या आता आपल्या झाल्या 36 कला. आणि या 36 कलेनंतर आपण उद्यापासून 37व्या कलेपासून सुरुवात करणं, म्हणजे 37व्या कलेपासून शिकणार आहोत. एकूण आहे 64. आणि या 64 कलेच्या अगोदर सुरुवातीला थोड्या थोड्यामध्ये नावं आणि एकदम संक्षिप्तपणे अर्थ याचा, आणि यानंतर थोड्यामध्ये त्याच्यापेक्षा जास्त विश्लेषणात्मक आपण जाणार आहोत. आणि यानंतरचा हा व्हिडिओ सविस्तर पाहिल्यानंतर यानंतरच्या व्हिडिओसाठी तयार राहा. आणि आम्ही लवकरच आपल्याला उद्याच यानंतरचा दुसरा व्हिडिओ आपल्यासमोर आणत आहोत. तोपर्यंत नमस्कार.